या अरण्यात आपण कंदमुळे शोधायला आलो खरे.
हो ऋषीमुनी, चला मग.
चला तर. रामा, कोणतरी असुरी शक्ती येत आहे, हिला मुक्ती दिली पाहिजे. सांग ताटको, तुला मुक्ती हवी असेल तर समुद्राचं पाणी तुला कुठे लागलं? सात समुंदर खारे, सात समुंदर गोडे, सांग तुला पाणी कुठे लागले?
मला पाणी टवड्यावर लागले.
रामा, हिला मुक्ती देस, मारीच्या चवड्यावर बा.
ए टवड्यावरी बाण मारे रामा लक्ष्मणा, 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 टवड्यावरी बाण मारे रामा लक्ष्मणा,
चौडावरी बाण मारे रामा लक्ष्मणा, चौडावरी बाण मारे रामा लक्ष्मणा.
टाटको वनिया वनात आली,
ताटगोवनिया वनात आली, ताटगोवनिया वनात आली, ताटगोवनिया वनात आली.
खोटं बोलते. सांग ताटको, खरं खरं सांग. सात समुंदर गोरे, सात समुंदर खारे, सांग तुला पाणी कुठे लागले? बोल ताटको बोल.
मला पाणी ढोपरावर लागले.
रामा, मारीच्या डोपरावर बाण.
ढोपरावरी बाण मारे रामा लक्ष्मणा,
ढोपरावरी बाण मारे रामा लक्ष्मणा, ढोपरावरी बाण मारे रामा लक्ष्मणा,
हे ढोपरावरी बाण मारे
रामा लक्ष्मणा, ढोपरावरी बाण मारे रामा लक्ष्मणा.
हे टाटको वनिया वनात आली,
ताटगोवनिया वनात आली, ताटगोवनिया वनात आली, ताटगोवनिया वनात आली, वनिया वनात आली.
खोटं बोलू नकोस. तुला जर मुक्ती हवी असेल तर ह्या वेळेला खरं खरं बोल. हा तुझ्यासाठी शेवटचा क्षण आहे. बोल ताटको, खरं खरं बोल. सांग, तुला समुद्राचं पाणी कुठे लागलं?
मला पाणी बेंबीजवळ लागलं.
रामा, हे आता खरं बोलते. मारीच्या बेंबीवर बाण करीत आवाज.
बेंबीवरी बाण मारी रामा लक्ष्मणा, बेंबीवरी बाण मारी रामा लक्ष्मणा,
बेबीवाली बाण मारे रामा लक्ष्मणा, बेबीवाली बाण मारे रामा लक्ष्मणा,
बेंबीवरी बाण मारी रामा लक्ष्मणा, बेंबीवरी बाण मारी रामा लक्ष्मणा,
बेबीवाली बाण मारे रामा लक्ष्मणा, बेबीवाली बाण मारे रामा लक्ष्मणा.
ए ताटको वनिया वनात आली, ताटको वनिया वनात आली,
ताट गोवनिया वनात आली, ताट गोवनिया वनात आली.
जो कोणी पण लावेल त्याच्या गळ्यात सीता माळ घालेल. ते सुरुवात करावी.
अरे जनका,
बोला रावणराजे.
हा स्वयंवर कशामध्ये भरला?
हा स्वयंवर सीतेच्या स्वयंवरासाठी मांडला आहे.
अरे जनका, मला पत्रिका का पाठवली बरं?
अहो रावणराजे, तुम्हाला पत्रिका कोणाजवळ पाठवायची?
मला पत्रिका त्या वायुदेवाजवळ पाठवायची.
अहो रावणराजे, वायुदेव तुम्हाला वारा घालतो, तो तुमचा नोकर आहे, आमचा नाही.
अरे जनका, मला पत्रिका त्या अग्निदेवाजवळ पाठवायची बरं.
अहो रावणराजे, अग्निदेव तुमच्या घरी जेवण करतात, ते तुमचे नोकर आहेत, आमचे नाही.
अरे जनका, मला पत्रिका त्या सटीजवळ पाठवायची बरं.
अहो रावणराजे, सटवी तुमच्या घरी बाळातपण करते, आमच्या घरी नाही. ते तुमची नोकर आहे, आमची नाही.
अरे जनका, असा पण तरी काय आहे?
सीतेला जो कोणी या बाणाला पण लावेल तो सीतेच्या घरात हार घालेल.
अरे जनका, असाच जातो त्या धनुष्याला पण लावतो.
ठीक आहे, तर लावा तर पण.
हा धनुष्य तर माझ्या छातीवर पडला बरं. अरे जनका,
बोला रावणाचे.
हा धनुष्य तर माझ्या छातीवर पडला बरं.
हो रावणाचे, तुम्ही दहा सुराचे असुर, तुम्हाला हा धनुष्यबाण झेपला नाही?
नाही रे देवा, हा धनुष्य तर बहुत भरपूर महत्व जड आहे रे.
हा धनुष्य फक्त दशरथ नंदन अयोध्यापती रामचंद्र माझा शिष्य याच्यातच हे सामर्थ्य आहे हा धनुष्यबाण उचलायचा. रामा ये, उचला धनुष्य.
प्रणाम.